आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या अं, बेलापूर या स्थानापाशी स्थानाजवळ आलेलो आहोत आणि हे स्थान वज्रीघडवणे स्थान आहे. ठीक आहे, धन्यवाद. कट करा आता, कळालं का कशासाठी नाही म्हणाले. डिलीट करून टाका. हो.
तर हे वज्री घडवणे स्थान आहे. वज्रीच्या स्थानाची जागा म्हणजे प्राचीन काळी आदित्याच्या देवळाच्या अंगणाचा वायव्य कोन होय. एक दिवस सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना या ठिकाणी उत्तरार्धभिमुख गरुडासन होते. त्यांनी अंगी परिधान केलेली होती. अंगीचे केस मोकळेच होते. श्रीमुकुटी टोपरे त्याचेही केस मोकळेच होते. उपरण्याचे दोन्ही पदर श्रीमुकुटावर सोडलेले होते. त्यांनी अंगाच्या बाह्यवर्ध वरती करून डाव्या शिखरी काळी वीट घेऊन उजव्या चरणाच्या अंगठ्याने खाली दाबून धरली आणि उजव्या शिखरीची पतळ घेऊन वज्री घडली. ही उत्तरार्ध लीळा सहाशे बत्तीसमध्ये स्थान आहे. संध्याकाळी इथल्या एक दोन लीळेचे सविस्तर वर्णन तुम्हाला बाबाच्या हस्ते सांगण्यात येईल. मादणेस्थान आहे. या स्थानावर सर्वज्ञाच्या स्थान विधी होत असे. उत्तरार्ध लीळा सहाशे एक मादने उपक्रमी लखुबाईसा व्यापार कथन. हे दक्षिण सोंडी आसन स्थान आहे. लीळा क्रमांक सहाशे तीस आहे. कारण इथं तसे या सोंडीवर सर्वज्ञाचा कधी कधी आसनही होत असे. त्या स्थानी श्री चक्रधर स्वामीची व दायंबाची शेवटची भेट होय. ही जागा म्हणजे दायंबाची आणि श्री चक्रधर स्वामीची शेवटची भेट होय. मग इथं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी येथून दायंबांना रिद्धपूरला पाठविले. त्यांनी श्री प्रभूच्यासाठी पंचरंगी जाडी, चौरी, अडकिता, सुपाऱ्या, आरती, घुपटणे, कापूर इत्यादी वस्तू दायंबा हाती पाठविल्या. म्हणजे कापूर ह्याचा उल्लेख आपल्या लीळेमध्ये पण आलेला आहे. म्हणजे आपण कापूर लावू शकतो असं ह्या लीळेवरून वाटाले. मी तुम्हाला दाखवतो इथं, कारण इथं पहा की लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी येथून दायबांना रिद्धपूरला पाठविले. त्यांचे श्री प्रभूसाठी पंचरंगी जाडी, चवडी, आकडीता, अडकिता, सुपाऱ्यांच्या आरती, घुपटणे, धुपटणे, कापूर कापूर इत्यादी वस्तू दायंबा हाती पाठविल्या. उत्तरार्ध लीळा सहाशे तीस. तसेच या सोंडीवर सर्वज्ञांना कधी कधी आसनही होत असे. या स्थानी श्री चक्रधर स्वामींच्या व दायंबांची शेवटची भेट होती.
तर इथं कोणते स्थान आहे ते ठेवलेलं आहे, स्थान आहे की नाही की माहित नाही. बाळा मस्त वाटले वर जाऊन, मस्त वाटले, व्हिडिओ करलो. शबास शबास, लाथ आणला ना पाया पडलास, मस्त मस्त. बघा देवाचेच गुण आहेत हे सगळे. हे आरोग्यस्थान सर्वज्ञ चक्रधर प्रभू येथे दररोज आरोग्य करीत असे. ही जागा म्हणजे आरोग्याची जागा होय. बाबा कृपया आम्हाला लीळा सांगता थोडी.
इथली
हा?
ही बेलापूर ठिकाण आहे. हा हा आता हो. तर या ठिकाणी देव श्री चक्रधर स्वामी तीन वेळेस आलेले. एक वेळेस आले त्यावेळेस या ठिकाणी देवाचं पाच दिवस वास्तव्य होतं आणि दुसऱ्या वेळेस आले त्यावेळेस देवाचं या ठिकाणी दहा दिवस आणि तिसऱ्या वेळेस आले त्या ठिकाणी तीन महिने देव राहिले. आणि या ठिकाणी आदित्याचे देऊळ होते. आदित्य म्हणजे सूर्य, त्याचं देऊळ होतं. तर या ठिकाणी तीन महिने राहिल्यानंतर स्वामींचे जे भक्त होते माहीम भट्ट आणि माहीम भट्ट आणि आचार्य नागदेव ह्यांना देवानी जे ब्रह्मविद्याशास्त्र आहे महानुभाव पंथाचे आचार आणि विचार शास्त्र आहेत, आचारपर आणि विचारपर, ही आचार आणि विचारशास्त्र या ठिकाणी देवानी त्यांना निरूपण केले. महावाक्य, निर्वचन असे गुह्य ज्ञान, पंथाचं जे गुह्य ज्ञान आहे, महत्त्वाचं ज्ञान, ते या ठिकाणी देवानी भट्टोबासांना निमित्त करून निरूपण केलेलं आहे. जसं भगवंतांनी गीता सांगितली अर्जुनाला, तसं देवानी भट्टोबासांना ही ज्ञान या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तीच ज्ञान आता परंपरेनं आपल्या ह्या महानुभाव पंथामध्ये तीच ज्ञान, त्याचंच आचरण ही साधू संत लोकमंडळी करतात त्या ज्ञानाचं देवाने सांगितलेल्या स्वामींनी. कारण या ठिकाणाहून देव उत्तरापंथी निघून गेलेले आहेत. हा स्वामींचा शेवटचा काळविधी या ठिकाणी गेलेला आहे आणि मग इथून देव उत्तरापंथी निघून गेले. देवानी या ठिकाणी आता महादाईसांना, औसांना, भट्टोबास, महादाईसा हे सर्व भक्तांना ज्ञान दिलं आणि असन्निधान निरूपण केलं. म्हणजे देव निघून गेल्यानंतर देवाच्या सोबत असताना कसं राहावं आणि देव निघून गेल्यानंतर कसं राहावं ह्याचं ज्ञान देवाने या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून देव निघून गेल्यानंतर जी ज्ञान जीवाला पाहिजे ती ज्ञान देवाने दिलेलं आहे. वचन सांगितलं देवाने साडेदहा सूत्र निरूपण केलेले आहेत. त्या सूत्रानुसार ही महानुभाव तत्वज्ञान आचार प्रणाली चालते. त्याच्यावर जी साधू संत मंडळी आहेत, वासनिक मंडळी आहे, देवाने सांगितलेल्या वचनाप्रमाणे आता आचरण करतात. म्हणून ही परंपरा देवाने सांगितलेली जोपर्यंत ही सृष्टी आहे तोपर्यंत ही चालणारच आहे. कारण नवीन जीव येणार आहेत, जुने जाणार आहेत. जीवनाचा प्रवासच असा असतो, जाणं येणं, चढ उतार, त्याप्रमाणे ही चालूच राहणार आहे. धर्म कधी लोप पावत नाही, पावला तरी परमेश्वर पुन्हा अवतार करून अवतार घेऊन स्थापन करतात. त्यामुळं हे धर्मकार्य सदोदित चालू राहणार आहे. हीच कार्य ह्याच कार्यामुळं ही सृष्टी राहते, हिचे ऱ्हास होत नाही. आणि धर्मकार्य नसेल तर मग अधर्म वाढतो आणि त्याचा सृष्टीचा विनाशकाल, विपरीत बुद्धी म्हणल्यावानी विनाशकाल होत असतो. म्हणून धर्म ही प्रत्येक युगामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये प्राधान्य आहे धर्माला. धर्म आहे तर तिथंच विजय आहे आणि तिथंच सुख समृद्धी आहे. हीच या बेलापूरचं महत्त्व आहे. दंडवत.
दंडवत
हां, धन्यवाद.
दंडवत दंडवत प्रणाम. तर खूप छान प्रकारे सर्व माहिती, जी माहिती लिळामध्ये डायरेक्ट भेटते थोडीशी, मात्र सर्व माहिती भेटू शकत नाही. जसं की इथं सर्वात मोठी माहिती भेटलेली आहे, कारण बाबा सांगू शकतात हे भिडी आसन आहे, आधी त्याच्या मंदिराच्या पश्चिम भिंत या ठिकाणी होती. सर्वज्ञाना येथे कधी आसन होत असे. तर हे बेलापूर ठिकाण म्हणून ओळखलं जाणार आहे. जसं की पहिलं मंदिर होतं इथं दत्तात्रय प्रभू. हे उदका नियोजन स्थान आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू प परिसराला जाऊन आल्यावर येथे श्री चरण श्रीकर प्रक्षाळन करीत असतात, गुळा करीत असतात. वा, खूप चांगलं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पूर्व हे मंदिर कसं वाटलं मित्रांनो, सर्व सद्भक्तांनो?
कळवा मला. हे जिल्हा कोणता आहे?
हे जिल्हा न नगर जिल्हा, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
तालुका?
तालुका श्रीरामपूर.
श्रीरामपूर. तालुका श्रीरामपूर आणि जिल्हा अहिल्यानगर. मस्त आहे.